Tu Hi Re Maza Mitawa मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अर्णव बेडरूममध्ये बसलेला असतो. लॅपटॉपमध्ये त्याने ईश्वरीचे फोटोज ओपन केलेले असतात. तेव्हा त्याकडे बघत तो खूप अपसेट असतो. त्याला आठवतं की ईश्वरी त्याला म्हणालेली असते, सर मला जेव्हा माझ्या मित्राची गरज होती, मला माझ्या सुखदुःख सर्व गोष्टी मला त्याच्यासोबत शेअर करायच्या होत्या, त्यावेळेस कुठे होता माझा तो फ्रेंड, कुठे होतात सर तुम्ही, असा प्रश्न तिने विचारलेला असतो. त्या दरम्यान नक्की आजीने त्याच्याकडून वचन घेतलेलं होतं की कोणताही संबंध तू ईश्वरीसोबत ठेवणार नाही, त्यामुळे त्या त्याला ईश्वरीला वेळ देता आला नाही आणि ही मिसअंडरस्टँडिंग दोघांची झालेली असते. इकडे ज्यावेळेस तो ईश्वरीला विचारतो की तू या लग्नामुळे खुश आहेस का, राकेशसोबत लग्न ठरल्यामुळे, तर ईश्वरी क्षणाचाही विलंब न लावता लगेच हो म्हणाल्यामुळे आता स्वतःला प्रपोज करण्यापासून तो थांबवत असतो की ईश्वरी त्याच्यासोबत खुश आहे असं त्याला वाटत असतं.